एकही मीडिया, एकही केंद्रीय मंत्री इथं येतं, केंद्रीय मंत्र्याच्या सभेला दोनशे लोक राहते, इथं पब्लिक बघा किती आहे, दोनशे लोक राहते तरी हे रिपोर्ट लावते, बातमी लावते. पण एवढे लोक उन्हात येत आहे, कष्टकरी कामगार येत आहे, ज्यांना तुम्ही छळलंय, ज्यांना तुम्ही लुटलंय, ते एवढे इथं येत आहे तरी तुम्ही बातमी लावत नाही. कुछ तो गडबड आहे. आणि म्हणून बाप का, दादा का, भाई का, सबका बदला लेगा तेरा फैजान. चार तारखेला आमच्या पोराला टार्गेट करायला लागले तुम्ही, आमच्या मित्रमंडळाला टार्गेट करायला लागले. जना जना यांना आता यांना लोक हुसकून द्यायला लागले, गावातून पळून लावायला लागले. त्यात आमची काय चूक आहे? यांना पंचवीस वर्ष कामच केलं नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या आई बहिणींच्या डोक्यात लाट्या काट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं. आणि मग हुसकावून नाही लावणार तर काय करणार आहे? आणि मग कोणी हुसकावून लावलं त्याचा व्हिडिओ Viral केल्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लागलोय, सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय, व्यवस्थेचा दुरुपयोग करायला लागलाय. मी तुमच्या माध्यमातून सांगतो त्यांना, चार तारखेपर्यंत काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या चार जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, व्याजासकट घेऊ. आणि म्हणून मायबाप जनता तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळी प्रचंड मताने या शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्या. मी तुमच्यासाठी साल धरायला तयार आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या गाय गोट्याचे प्रश्न, तुमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, तुमच्या रस्त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडायला मी तयार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आता एवढा करंट लागलाय, तुम्हाला माझा शब्द आहे, दर आठ दिवसाला आज जालना जिल्ह्याचे शेतकऱ्याचे प्रश्न तुम्हाला भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर नाही दिसले तर तुमच्या पुढे बसणार नाही. आणि आता या सभेतून त्यांना मी आता वेळ संपलेला, वेळ आपल्याकडे कमी आहे, सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करून घ्यायचंय. पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्या पाहुण्या रावळ्यांना फोन करायचे आहे. मतदान याद्या मी तुमच्याकडे पोहोचल नाही, सगळं त्यांचाच घ्या, चालतंय, आपलाच खाल्लाय त्यांना देत ते मतदान याद्या द्यावंच लागतंय. आता घरी घरी आणून द्यायला लागलाय, ते पोहे बिये कडा सगळं त्यांचा घ्या.